बातम्या सविस्तर पाहणे वेगा वेगवान आढावा घेण्याआधी सुरुवातीला पाहूया एक महत्त्वाची बातमी. प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी टॅक्सी विहिरीत कोसळली आहे. जालना राजूर महामार्गावरील तुपेवाडी फाट्याजवळची घटना आहे. टॅक्सीतील पाच प्रवाशांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. इतर प्रवाशांच्या स्थानिकांच्या मदतीनं विहिरीतच शोध सुरू आहे. जालन्यामध्ये ही काळी पिवळी टॅक्सी एका विहिरीत कोसळलेली आहे. जालना राजूर महामार्गावरील तुपेवाडी फाट्याजवळची घटना आहे. टॅक्सीतील पाच प्रवाशांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. तर इतर प्रवाशांचा स्थानिकांच्या मदतीनं विहिरीतच शोध सुरू आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळंके यांच्याकडून. लक्ष्मण, नेमका हा अपघात कसा झाला आणि आता सध्या काय अपडेट्स आहेत?
आपण बघू शकतो हेमाली की राजूरहून त्या जालन्याहून राजूरकडे जाणारी ही जी काळी पिवळी आहे, या काळी पिवळीच्या चालकाचा या काळी पिवळीवरून चालकाचा गाडीवरून नियंत्रण सुटल्याच्या नंतर ही काळी पिवळी महामार्गाच्या शेजारी असलेल्या विहिरीत जाऊन कोसळलेली आहे आणि यात पाच जणांचा मृत्यू झालेला आहे. आपण बघू शकतो की या काळी पिवळीमध्ये आठ ते दहा प्रवासी असण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि या घटनेची माहिती मिळताच स्थानिकच्या स्थानिकच्या नागरिकांकडून या ठिकाणी आता बचाव कार्य सुरू करण्यात आलेलं आहे. मात्र ही विहिरीत पाणी असल्यामुळे ही काळी काळी पिवळी ही खोल गेलेली होती, त्यामुळे या ठिकाणी आता अग्निशमन दलाच्या जवानांना या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं आहे. ते आल्याच्या नंतरच या काळी पिवळीमध्ये किती प्रवासी होते हे समोर येणार आहे. हेमाली.
हम्म, हम्म, हम्म. धन्यवाद लक्ष्मण आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. जालना राजूर मार्गावरची ही घटना आहे.